तर अशा डिपार्टमेंटची महाराष्ट्रामध्ये जरूरत काय यावर विचार करावी. मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपण आलेलो अमरावती शहरामध्ये प्रत्येक पानठेल्यावर प्रत्येक ठिकाणी खुल्या महाराष्ट्र सरकारने बॅन केलेला गुटखा भेटत आहे. महाराष्ट्र सरकारने बॅन केलेला आहे गुटखा भेटत आहे. याच्या समस्या घेऊन आपण अन्न पुरवठा विभाग अमरावती येथे आलेलो आहे. आपण बघू शकता आता 12:30 वाजलेले आहे, तेव्हाही येथे कोणत्याच प्रकारे कर्मचारी येथे आलेले नाही आहे. आम्ही यांना विचारले असता का चव्हाण साहेब कुठं आहे आणि कुठे आहे, परंतु आलेले नाही आहे. येथे एक यांचे ड्रायव्हर पोचलेले आहेत, परंतु मित्रांनो तुम्ही बघू शकता का जेव्हा कर्मचारी 12:30 वाजतापर्यंत येथे पोहोचत नसेल तर अमरावती शहरामध्ये जो गुटखाचा माफिया राज, एक माफिया म्हणून एक नवीन बसलेला आहे. येथे खुलेआम पानबार मिळत आहे, रजनीगंधा मिळत आहे. रजनीगंधामुळे अमरावती शहरामध्ये खुलेआम ड्रग्सही भेटत आहे. रजनीगंधासोबत त्याला मिक्स करावं लागते आणि खावं लागते, सुरू आहे, परंतु यांच्या कोणत्याच प्रकारे कारवाया नाही आहे. असे का, यावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे का अशा डिपार्टमेंटला तुम्ही ठेवलंच कशाला आहे? आमच्या टॅक्समधून हे जेव्हा येत नसेल, हे 12:30 1-1 वाजतापर्यंत घरी झोपत असेल, 2 दिवस यांना तुम्ही सुट्टी देत असेल आणि कोणत्याच प्रकारे कारवाई करत नसेल तर अशा डिपार्टमेंटची महाराष्ट्रामध्ये जरूरत काय यावर विचार करावी. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.